श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित कॉलेज ऑफ एज्युकेशन बी.एड पेठ वडगाव इथे मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महाविद्यालयामध्ये बी.एड द्वितीय वर्ष निरोप समारंभ व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे नविता गणेश नायकुडे, उपाध्यक्ष, गुरुकुल स्कूल अब्दुल लाट व प्रमुख उपस्थितांमध्ये विजयसिंह माने साहेब, अध्यक्ष, श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप, संचालक केडीसीसी कोल्हापूर, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर निर्मळे RL इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व वृक्षारोपण, जलार्पण करून झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक छात्राध्यापिका वनिता कोंडेकर यांनी केले. तसेच पाहुण्यांची ओळख छात्रा अध्यापिका स्वरूपा कांदेकर यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत प्राचार्यांच्या हस्ते झाले. पवित्र पोर्टलमधून महाविद्यालयातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, त्यांनाही विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. प्रथम बी.एड वर्ष सेमिस्टर 1 मधील पाच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर बी.एड द्वितीय वर्ष सेमिस्टर 3 मधील पाच विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पवित्र पोर्टलमार्फत गव्हर्नमेंट सिलेक्शन झालेले माजी विद्यार्थी नम्रता शेट्टी, अनुराधा लायकर, मेघा ओमन्ना, स्वरा पाटेकर, संग्राम पाटील, धनाजी खेडकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दरवर्षी महाविद्यालयातील दोन विद्यार्थ्यांची आदर्श प्राध्यापक छात्राध्यापक व आदर्श छात्राध्यापिका म्हणून निवड करण्यात येते. यावेळी बी.एड द्वितीय वर्षातील छात्राध्यापिका सारिका माने व छात्र अध्यापक प्रकाश माने यांना या पुरस्काराने गौरवण्यात आले. पवित्र पोर्टलमार्फत सिलेक्शन झालेल्या नम्रता शेट्टी, मेघा ओमान्ना, धनाजी खेडकर या छात्रा अध्यापकांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच महाविद्यालयाचे मनापासून आभार मानले. तसेच बी.एड प्रथम वर्षातील विद्यार्थिनी शर्वरी करपे व शीलाताई पाटील तसेच द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी दिव्या माने, सारिका माने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्या नायकुडे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.